नमस्कार मंडळी, मी स्वप्नील खुडे आज तुमच्यासाठी खास घेऊन येत आहे ऑथराइज डीलर कोड म्हणजे काय हे सांगण्यासाठी. बऱ्याच वेळी नवीन एक्सपोर्टर असतात, त्यांना AD Code म्हणजेच ऑथराइज डीलर कोड म्हणजे काय हे माहिती नसतं, तर त्याच्याविषयी मी तुम्हाला माहिती या रीलमार्फत देणार आहे. तर ऑथराइज डीलर कोड ही तुमची बँक तुम्हाला इश्यू करत असते जिथं तुमचं करंट अकाउंट आहे. आता ह्या कोडचा एक्झॅक्ट उपयोग जर तुम्ही मला विचाराल तर मी असं सांगेल की तुमची जी बँक आहे ती बँक आणि कस्टम्सचं जे आईस गेट आहे, आईस गेट नावाचं जे पोर्टल असतं, त्यांना लिंक करण्यासाठी हा AD Code यूज केला जातो. एक्सपोर्ट करताना तुमचं शिपिंग बिल ॲड्रेस अपडेट करण्यासाठी AD Code हा मॅन्डेटरी आहे. आता AD Code का लागतो तुम्हाला हे थोडक्यात सांगतो. एक्सपोर्टर म्हणून तुमचे ज्या कंपनीचं AD Code असतो ते आईस गेटमध्ये रजिस्टर होण्यासाठी AD कोडची आवश्यकता असते. शिपिंग बिल जनरेट करताना तुम्हाला AD Code तुमच्याकडे असणे हे महत्त्वाचे आहे. तसेच जर तुम्हाला एक्सपोर्ट इन्सेंटिव्ह, रोडटेप किंवा ड्युटी ड्रॉबॅक सारख्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला AD Code हा मॅन्डेटरी आहे. ह्या AD कोडचा उपयोग करून D G F T, R B I किंवा कस्टम्स हे तुमच्या ट्रान्झॅक्शनचे ऑथेंटिक रेकॉर्ड ह्या कोड मार्फत पाहू शकतात. तुम्हाला पण तुमच्या एक्सपोर्टसाठी AD Code हवा असेल तर आजच तुमच्या बँकमध्ये AD कोडसाठी अर्ज दाखल करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.